मिळवणी केली फार्मा कंपन्यांसोबत. फार्मा कंपन्यांचा एकच उद्देश, औषधं विकल्या गेली पाहिजे, जास्तीत जास्त औषधं विकली जितकी जास्त तेवढं. आता गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये झालेला लाख रुपये डॉक्टर, त्याला काही गरजच नाही ना, तो पाच रुपये दहा रुपयामध्ये घेतो आणि पेशंटला सोडून देतो. परंतु फार्मा कंपन्यांनी पाहिलं की हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये झालेला डॉक्टर हा माझ्या काही कामाचा नाही आहे, हे काही औषध आमचे विकले जात नाही. मग काय करायला पाहिजे, तर बुचर्स तयार करायचे, म्हणजे खाटीक तयार करायचे, म्हणजे आला की कापला, आला की कापला. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे की शेवटी मनुष्य आजारी का पडतो. आज ईश्वराने हे जे शरीर बनवलं आहे ना, हे अनमोल आहे, अनमोल आहे. मात्र हे शरीर जेव्हा आजारी तेव्हाच पडतं जेव्हा माणसाच्या पोटात काहीतरी खराब जातं. आणि पोटात खराब जाण्यासाठी सरकारने आणि या फार्मा कंपन्यांनी, किंवा खरं म्हटलं म्हणजे आयुर्वेद जे आहे ते हजारो पाच हजार वर्ष जुनं आहे आणि ॲलोपॅथी आलेली आहे दीडशे दोनशे वर्षापूर्वी या सर्व इंग्रजांनी आणलेली. पण ती चा ती आज जगावर तिचं राज्य झालं आहे, साम्राज्य पसरलं आहे ॲलोपॅथीचं. का पसरलं त्याचं साधं आणि सरळ कारण आहे, त्यांनी फक्त जाताना इंग्रजांनी तीनच गोष्टी केल्या. ते म्हणजे काय केलं त्यांनी, लोकांना दुधाचा चहा प्यायची सवय लावली.
क्या बात.
स्वतः ते लेमन टी पितात, ब्लॅक टी पितात लोक, तुम्हाला मात्र दुधाची चहाची सवय लावली. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही केवळ दूध सोडा आणि गमत बघा. किंवा मला तुम्हाला एक प्रश्न करायचा आहे की फक्त स्वतःच्या आईचं सोडून दुसऱ्याच्या आईचं दूध पिणारा एकही प्राणी मला या पृथ्वीतलावर दाखवून द्या, बिनडोक माणूस सोडून. एकटा मानव मानव मानवच आहे की जो दुसऱ्याच्या सुद्धा आईचं दूध पितो. तो म्हशीचं पेल, गाईचं पेल, ते जर्सी डुकराचं पेल किंवा तो उंटिणीचं पेल, कशाचं पेल.
पण ते ते
ह्या दुधाच्या चहामुळे म्हणजे जितकी वाढतील चहाची दुकानं तितकी वाढतील रुग्णालय. काय काय चहा तुम्ही जर बघितलं, मामाचा चहा, गुळाचा चहा, पानाचा चहा, अरे राहिला राहिला एवढी दुकानं उघडली चहा. आणि कोरोना काळानंतर जास्त उघडली ही चहाची दुकानं आणि बेकरी ही जितकी जास्त उघडतील, आणि हे उघडल्या जात आहेत मुद्दाम, कारण त्यांना पेशंट हवे आहेत. आजारी पडल्याशिवाय तुम्ही औषध खाणार नाही आणि सरळ मेडिकलच्या दुकानात जाऊन औषध मिळणार नाही. मग त्याच्यासाठी मध्ये एक दलाल पाहिजे, त्याचं नाव आहे डॉक्टर. म्हणून हे डॉक्टर तयार करून टाका. आणि तो सुद्धा मग तो परोपकारी डोक्याचा डॉक्टर नको, तर तो काय धंदेवाईक डॉक्टर पाहिजे. आणि ही आपल्यासमोर आजचं चित्र आहे, जे हॉस्पिटल्स उघडले. मला वाईट याचं वाटतं, या कधी कधी चिंता. आम्ही आमच्याकडे निसर्गोपचार केंद्र उघडलं, मी मंचावर उपस्थित जी माणसं आहेत त्यांना सांगतो, आमचे औचार सर आहेत त्यांना माहिती आहे कोरोना काळामध्ये आम्ही कशा पद्धतीने तिथं सर्व आपलं निसर्गोपचार केंद्र, योग केंद्र उघडलं होतं. हजारो लोकं मी माझ्याकडे भरती केली, कारण लोकांना सांगत होतो तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ नका. आता तो म्हणायचे की साहेब घरी बायको ठेवायला तयार नाही कोरोना झाला म्हणून, आणि तुम्ही म्हणता हॉस्पिटल जायचं आणि जायचं कुठे, म्हटलं ये माझ्याकडे. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आम्ही जेव्हा योगाचं शिबिर किंवा निसर्गोपचारचं शिबिर काढतो, आठ दिवसाचं पूर्ण बॉडी क्लिनिंग कंप्लीट, खाली वर कंप्लीट, अंतर्बाह्य शुद्धी, सात दिवसाचं आठ दिवसाचं शिबिर आम्ही काढतो. राहणे खाणे पिणे सर्व मॅनेजमेंट, त्याच्यासाठी पंचवीस तीस हजार रुपये जर आम्ही त्याची फी ठेवली, लोक म्हणतात अरे बाप इतकं जास्त. म्हणजे हॉस्पिटलमध्ये गेलं तर तो बऱ्या बोलाने त्याचं बिल काढलं चार पाच लाख, तर त्याला बरं वाटतं. आणि लोकांना एक आजार झाला सायकोलॉजिकली. लोक मोठ्या यांनी सांगतात, अहो आपल्याला माहिती आहे का पोरे साहेब, अहो हिचं मागच्या वर्षामध्ये बघा ते सगळं ब्लॉकेज झाले होते, मी तिला डायरेक्ट हैदराबादला घेऊन गेलो, सगळं ते ब्लॉकेजचं काढून घेतलं, हे काढलं, दहा लाख रुपये बिल आलं बरं का. पण त्याला हे सांगायचं असतं की माझी अवकात आहे दहा लाख रुपये खर्च करायची, आणि बायकोला सांगायचं बघ तू माझ्यासाठी किती प्रेस्टिजियस आहे, दहा लाख खर्च केलं. असं उलटही होऊ शकतं, नवऱ्यासाठी बायको करेल. काय झालेलं आहे, ह्या आजार आणि सायकोलॉजिकल लोकांमध्ये या सगळ्या गोष्टी गेलेल्या आहेत आणि ही अतिशय चिंतेची बाब आहे. मुळामध्ये विषय कसा आहे माहिती आहे काय, मला सांगा की गव्हर्नमेंटचं काम काय पाहिजे की तुम्ही आरोग्याचं ठेवणं, म्हणजे सरकारी का सरकारचं काम काय आहे की फक्त शिक्षा, आरोग्य, सुरक्षा एवढ्यामध्ये. सरकारने या आरोग्याच्या क्षेत्रामध्ये म्हणजे सरकारचं जर बजेट पाहिलं तर त्यांच्या बजेटमधले म्हणजे शेतीसाठीचे पैसे कमी होत चालले. एक महाराष्ट्र सरकारच्या बजेटमध्ये सव्वा टक्के प्रो फक्त प्रोव्हिजन केली आहे, सव्वा टक्के. केंद्र सरकारच्या बजेटमध्ये तीन टक्के प्रोव्हिजन आहे शेतीच्या क्षेत्रासाठी. म्हणजे पूर्ण महाराष्ट्रासाठी नऊ हजार तीनशे कोटी शेती क्षेत्रासाठी आणि एक बांबू मिशनसाठी चार हजार चारशे कोटी, चार हजार चारशे कोटी. मी विचार केला, मग मला लक्षात आलं की सरकारला बहुतेक त्यांना माहिती आहे की लोकांची तिर हे प्रेतयात्रा काढायची असेल तर तिरडी पाहिजे, तिरडीला बांबू पाहिजे, हे दूरदृष्टी ठेवून सरकारने चार हजार तीनशे कोटी त्याला दिले होते. असं असू शकते, हा माझा विचार सांगतो. तर गोष्ट अशी आहे मित्रांनो की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे एकच लक्षात घ्या, आयुष्यामध्ये जर आवश्यक कशाची असेल, महत्त्वाचं काय आहे, पैसा मान्य आहे, आरोग्य महत्त्वाचं आहे, मित्र महत्त्वाचे आहे, पण या सगळ्यांमधली टॉप क्वालिटी जर काय नंबर एक काढलं तर आरोग्य. एखाद्या वेळेला पैसा नसला तर चालेल, पण त्याचं आरोग्य जर नसलं, एखाद्या वेळेला मित्र कमी असले तर चालतील, परंतु आरोग्याशिवाय मनुष्य राहू शकत नाही. आरोग्य जर दुरुस्त ठेवायचं असेल तुम्हाला तर मग योगाशिवाय, नॅचरोपॅथीशिवाय पर्याय नाही.
आणि मी जसं सांगितलं तुम्हाला की आरोग्य हे आरोग्य हे काही धंदेवाईक क्षेत्र असू शकत नाही. आणि ज्या पद्धतीने साहेबांनी योग शिक्षक घडवले, एकवीस हजार योग शिक्षक आमच्या मंडलिक गुरुजींनी जेव्हा घडवलेले मी पाहिलं आणि पा पासष्ट वर्षापासून योगाचा प्रसार आणि प्रचार करायचं सर काम करतात. एकशे वीस देशामधलं त्यांचं कार्य मी सगळं त्या हिशोबाने बघितलेलं आहे. आणि त्यांनी योग व निसर्गोपचार केंद्र स्थापन करून एक्केचाळीस हजार रुग्णांना व्याधीमुक्त केलं. मी सरांना विनंती करतो की आम्ही निसर्गोपचार केंद्र काढलं आहे आमच्याकडे, माझ्याकडे आपण यावं, जर आपल्याला आज वेळ असला तर कृपा करून आमचा येऊन पाहावं, ते तुम्ही ताब्यात घ्या. मला वाटत नाही की आमच्या एवढं योग निसर्गोपचार केंद्र तुम्हाला भारतातही कुठे सापडणार नाही, एवढी मी आपल्याला हमी देतो. पण आज मी जे सांगितलं माझ्या मनातलं दुःख, तर त्याच्यामुळे मी फार दुःखी आहे की आपण त्याच्यामध्ये जर लोकांना साधा, अरे शेवटी म्हणजे पैसा कमवायचा नाही, परंतु कमीत कमी नो लॉस नो प्रॉफिटचे केंद्र चाललं पाहिजे. पर आणि त्याच्यात पैसाही टाकायला मी तयार आहे, परंतु त्याच्यासाठी पाहिजे पा चंद्रकांत अवचारसारखे पागल माणसं पाहिजे. पागल माणूस आहे म्हणजे योगासाठी ते ज्या पद्धतीने हे करतात की नाही सर, मी खरोखर त्यांचं कौतुक करतो. आमच्या कोरोना काळामध्ये जेव्हा ते तिथं येत होते त्यांनी केलं आणि त्यांनी जे, मी सत्याऐंशी किलो वजनाचा मनुष्य सत्याऐंशी किलोचा होतो, बासष्ट किलो आणलं साहेब त्यांनी, पंचवीस किलो वजन कमी केलं, पंचवीस किलो वजन एका वर्षात कमी केलं, खाऊन पिऊन, असं नाही की उपवास बिपवास ठेवून. तर या पद्धतीने जेव्हा पागल लोक, हे मला असं वाटतं की सगळं इथं वेडे आणि ध्येय वेडे माणसं इथं आज उपस्थित आहेत. मी इथं मुद्दाम येण्याचं आज खरं म्हटलं म्हणजे आज खूप अडचण होती येण्याची, मात्र तरी मी याचं सगळं महत्त्व समजलो. अवचार सरांचा या संदर्भामध्ये खूप आग्रह होता की मी या सगळ्यांमध्ये जुनं नक्कीच आलो पाहिजे. आणि ज्या पद्धतीने हे सगळं झालं याला कुठेतरी बंधनं, जसं लोकांना आजारी पडायसाठी इंग्रजांनी फार नाही केलं का, त्यांनी फक्त दोन तीन गोष्टीवरच बोटं ठेवली. त्यांनी काय करून टाकलं, देशातले देशात साखरेचे कारखाने लावून टाकले, दुधाचा चहा प्यायची सवय लावली आणि साधे संडास काढून कमोडचे दिले. इंग्रजांचं काम झालंय, तुम्ही बघता त्यांचं आता लोक सगळीकडे त्याच्यामुळे आजारी पडायला लागलेले आहेत. आणि सरकारने त्याच्यामध्ये पुढे जाऊन मी जे जे सांगितलं त्या पद्धतीने सगळं केलं. या सगळ्यातून जर तुम्हाला वाचायचं असेल तर मी तुम्हाला एक मूल मंत्र देतो आणि त्या मूल मंत्राचं नाव आहे महागाईची व्याख्या बदला. आजच्या घडीला आमची महागाईची व्याख्या काय आहे, तुम्ही कुठे बसा, कुणालाही विचारलं मी की ताई काय आहे परिस्थिती परिस्थिती महागाईची, मी शेतकऱ्यांना विचारलं अरे बाबा काय म्हणता परिस्थिती कसं चाललंय, हो साहेब फार महागाई वाढली हो, हो काय झालं, गहू पंचवीस तीस रुपये किलो, तांदूळ तर काय चाळीस रुपयापासून तर पंच्याहत्तर शंभर रुपयापर्यंत, आणि हो परवा वांगे आणा म्हणजे आमच्या त्याला टोमॅटो आणायला गेलो वीस रुपये किलो होता हो, अहो कांदा तर चाळीस रुपये, खाणंच बंद करावं लागणार आहे.
म्हणजे मला एकही मनुष्य असा भेटला नाही जो म्हणेल की अरे त्या अडाणीने मोबाईलचा डेटा हा फुकट दिला होता सत्तर रुपयाचा, त्याला सातशे रुपये द्यावे लागतात. चार वर्षा अगोदर ही मोटरसायकल चाळीस हजाराची होती, एक लाख वीस हजाराची झाली, एक बोंबलत नाही. तो शेतकरी जो तीनशे रुपयामध्ये मी चार वर्षा अगोदर पाईपची तीन इंचाची छडी घेतली होती सर, ती छडी आता साडेआठशे रुपयाला झाली आहे. बोंब नाही आहे लोकांची. पेट्रोल असेल, डिझेल असेल, वाटेल त्या गोष्टीची महागाई वाढली. त्या महागाईबद्दल कुणीही बोलायला तयार नाही. पण महागाईची व्याख्या काढली की लोक म्हणतात खाना पिना बहुत महंगा हो गया. मी तुम्हाला इथे सांगतो, जगामधले जर प्रगत झालेले देश तुम्हाला पाहायचे असतील तर त्या देशामध्ये तुम्ही सगळं करू शकता. सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला उल्लेख केला त्या सगळ्या स्वस्त आहेत. पण सगळ्यात महाग प्रकाश पोरीची सुद्धा अवकात नाही जपानमध्ये जाऊन मित्र नसेल तर तिथं राहायला जायचं, एवढं महाग आहे, एवढं महाग आहे जपानमध्ये. लंडनमध्ये जायला तुम्ही सगळं, जे ज्या देशांनी प्रगती केली तिथं जेवण महाग आहे, खाण्यापिण्याच्या वस्तू महाग आहेत, इतर सर्व वस्तू स्वस्त आहेत. आमच्या देशामध्ये नेमकं याच्या उलट आहे. आमच्याकडे खाण्याच्या वस्तू स्वस्त आहेत. तो पिकवणारा शेतकरी मरतोय, रोज वीस बावीस शेतकऱ्यांच्या आत्महत्या देशात होत आहेत, तासाला एक शेतकरी मरतो. आणि लोकांची जी काही एकंदरीत मानसिकता आहे, एक लक्षात घ्या, मी दोनच मिनटं एकच मिनिटात माझं भाषण संपवतो. माझं म्हणणं आहे, तुमचा धोबी फिक्स आहे की याच्याच धोब्याकडे कपडे गेले पाहिजे. पेट्रोल भरायला पेट्रोल पंप फिक्स आहे, गवळी घरात दूध टाकणारा तो फिक्स आहे. सगळ्या गोष्टीचे तुम्ही एक निश्चितपणे मनुष्य करून ठेवलेला आहे. मात्र तुम्ही मला साधं सरळ सांगा, तुमचं जे खाणं पिणं ज्याच्यावर तुमचं जीवन आहे, ज्याला आपण जीवनावश्यक म्हणून तू म्हणून सरकारने म्हटलेलं आहे, ती पुरवणारा शेतकरी जरी तुमचा फिक्स आहे का? का तुम्ही ठरवत नाही की नाही बाबा हा शेतकरी माझा फिक्स, याच्याचकडून मी धान्य घेणार, याच्याचकडून द्या, त्याला तुम्ही फिक्स करा ना, म्हणजे मग कळेल की त्याचं आयुष्य चांगलं होईल, तुमचं आयुष्य. म्हणजे पैसा कमवायचा आणि तो हॉस्पिटलमध्ये गमवायचा, हे करायचं की निरोगी राहायचं, हे जर ठरवायचं असेल तर तुम्हाला तुमची संपूर्ण विचारसरणी बदलावी लागणार आहे. एवढं मी आपल्याला सांगतो. मी फार जास्त आपला वेळ घेणार नाही. आपली जागेवर धन्यवाद.
धन्यवाद सर.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला यासाठी मनापासून धन्यवाद. असेच महाराष्ट्र योग शिक्षक संघटनेचे सगळे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवर या, याला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांना पण या व्हिडिओचा फायदा करून द्या मित्रांनो. Thank you.